ए शिंगाड्या, अरे मुक्या जीवाचा बळी देऊन जर का तुला पुत्र प्राप्ती हवे असेल, अरे एका मातृत्वाला गाडून दुसरीकडे मातृत्व द्यायचे जर तुझा मानस असेल, ए शिंगाड्या, 900 पुत्र होती का करणे लागे पती. ए शिंगाड्या, अरे भाग्यात असावं लागतं, प्रारब्धात असावं लागतं रे. शिंगाड्याच्या अंगाला घाम फुटला. काय करून बसलो मी? धाडकन त्यांना मामाच्या चरणावर डोकं टेकवलं आणि कोसळले आणि रडू लागले, फार मोठ्याने रडू लागले. काही केलं नाही मामाने. मामाने फक्त समजावून सांगितलं, शेजारच्या आंब्याच्या झाडाच्या शेजार नेलं, हे संतू, अरे तू दोन दोन लेकराचा बळी देतो रे, आणि दोन दोन लेकराचा बळी देऊन तुला पुत्र प्राप्ती पाहिजे, तुला संतान पाहिजे. अरे मिळेल की, अरे वेळ यावी लागते रे. वेळेच्या आधी हा देव कुणाला काही देत नाही रे, वेळेच्या आधी काही देत नाही. अरे तुझी वेळ जवळ आली रे, का रे तुझ्यामध्ये अशी बुद्धी तयार झाली? ए संतू, अरे तुला एक नव पाच पाच मुलं होतील रे. संयम महत्वाचा आहे गड्या हो. मामाच्या दरबारात आल्यावर घाय करून नाही इच्छा पूर्ण झाली की रस्ता बदलला की आगीत गेला म्हणून समजायचं गड्या हो, आगीत गेला गड्या हो. कारण मामा मामा सांगायचे, हा बाळू धनगर कुणाचा बी पगार बुडवत नाही. मामाच्या काळात मामा सांगायचे, हा बाळू धनगर कुणाचा बी पगार बुडवत नाही. ए संतू, अरे तुझा तरी कसा बुडविल र? आणि मग संतूला सगळं समजावून सांगितलं. आणि संतूला नव्हे, आज ते आम्हाला गरज आहे. त्या काळी मामाने संतूला सांगितलं, अंधश्रद्धेपेक्षा माझ्या भंडाऱ्यावर विश्वास असावा. कारण मामा नेहमी सांगतात बरं का, आजची एक टॅग लाईन लिहून घ्या गड्या हो मामाची, आपल्या आताच्या नवीन भाषेत मामाचं एक ब्रीद वाक्य होतं. काय होतं मामाचं ब्रीद वाक्य? हाय म्हणशीला त्याला हाय, आणि नाही म्हणशीला त्याला कधी पण नाही. ए हाय म्हणायचं पण इथनं नाही बरं. जो बेंबीच्या देठापासून हाय म्हणाल त्याच्या हृदयात मामा आहे. आणि आडला म्हणून हाय म्हणशीला तर मामा नाही बरं. आडला म्हणून सगळं अख्खं जगच मामाला हाय म्हणल, मामा तसं नाहीत म्हणत. आणि जो बेंबीच्या देठापासून हृदयापासून जर का मला हाय म्हणला तर मी कुठं बी आहे आणि कसा बी आहे. पण नाही म्हणत त्याला कुठं बी नाही, कुठं बी नाही. मग हाय म्हणायचं का नाही म्हणायचं, ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. आणि त्या दिवसापासून
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, आ देव आहे, देव आहे, ए, देव आहे, देव आहे. हृदयी मंदिरी शोधुनी पाये, हृदयी मंदिरी शोधुनी पाये, देव नटला नाना परे, देव नटला नाना परे, ओ देव नटला नाना परे, भरून उरला चराचरी, चराचरी.
अरे चराचर माझा मामा आहे, पण कुणासाठी? हाय म्हणशीला त्याच्यासाठी. हाय म्हणायचं म्हणजे नेमकं कसं म्हणायचं ज्ञानोबाराय तो मामाला सांगतात माऊली. ए माझ्या बाळू मामाची भाषा ज्ञानोबाराय सांगतात. मामा हाय शब्द का वापरतात? कारण हाय कुणासाठी? माऊली एका ओवीच्या माध्यमातून सांगतात कुणासाठी आहे मामा. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ, मग अपेक्षित जे आपुले सांगिल ते पुसले, तेने अंतकरण बोधले म्हणून
संकल्पने.
ए अरे हेच हाय आहे. मामाला कोणता हाय शब्द आहे? अरे जो मामाची काया वाचा मनानं तन मन धनानं समर्पित भावानं सेवा करील त्याच्यासाठी मामा आहे. मामा कोणासाठी? ज्ञानोबारायांच्या भाषेत तनु मनु जीवे चरणाशी लागावे. तन मन जीव सर्व जो मामाला समर्पित करेल. ए गड्या हो, मामाला तन मन जीव समर्पित करणं म्हणजे तरी काय करायचंय? ए अरे लय मार्ग आहेत रे. सेवा हा चिदरवंडा. ज्ञानोबाराय पुन्हा सांगतात तेथ ज्ञानाचा कुरुटा, सेवा हा चिदरवंडा, स्वाधीन करी कुरुठा ओळगिना. ए जर का मामाचा हाय शब्द आमच्या हृदयापर्यंत पोचवायचा असेल, तुम्हा आम्हाला जर वाटत असेल की त्या यादीमध्ये हाय या यादीमध्ये मी पण असावा, तर त्यासाठी ज्ञानोबारायांचे थोड्याशा 2-3 ओव्या आपल्या पोहोचाव्यात आपल्यापर्यंत. कारण मामाची पहिली सेवा सेवा आहे. कारण मामांनी 74 वर्षामध्ये 4 सप्टेंबर पर्यंत एकच वृत्त पाळलं, सेवा. हे बारकाईनं बघा रे गड्या, मामाकडे चाललोय आपण. कलियुगामध्ये देव आलाय, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आलाय देव. कशासाठी आलाय? तुमच्या आमच्या उद्धारासाठीच आलाय ना. अरे आला तरी कुठं? दक्षिण काशीमध्ये आला तो. का आला?
ए दरी कपारीतील माझी भाबलेली भाबडी माणसं, साधी भोळी माणसं, देव माझ्या ज्ञानोबरायांनी सांगितला जगाला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून, तुकोबरायांनी देव माझ्या सांगितला जगाला, पण ज्ञानेश्वरी गाथेनं देव सांगितला. पण आता खरा देव मला जड जीवाला जर समजून सांगायचं असेल तर पायामध्ये पायतान घालून, हातामध्ये काठी घेऊन, खांद्यावर घगडू घेऊन गावोगाव फिरून देव सांगितला पाहिजे. आणि असा देव सांगणारा जगातला महात्मा, त्याचं नाव संत सद्गुरू बाळूमामा गड्या हो. ए आजही माझ्या माऊलीचं दर्शन घ्यायला आळंदीला जावं लागतंय, आजही माझ्या जगद्गुरु तुकोबरायांचं दर्शन घ्यायला देहूला जावं लागतंय. पण पण तुम्ही जर हाय म्हणाल तर मामा इथं आहे, मामा तुमच्या दारात येतो गड्या हो. मेंढी माऊली, प्रत्येक मेंढी पाऊलीचा चरण स्पर्श झाला तरी मामाचा हृदय स्पर्श झाला गड्या हो. कारण मामाची मेंढी सुद्धा अनादी आहे. अगदी प्रत्येक गोष्ट जर आपण बारकाईनं पाहिली, अरे पण दोन दोन तीन तीन वेळा बघा ह्या भागामध्ये येतो. आणि त्या मामाचा जन्म एका गरीब कुटुंबा पवित्र अशा कुळामध्ये व्हावा गड्या हो. ए ज्या कुळामध्ये जन्म झाला माझ्या मामाचा, मायप्पा आणि सुंदराईच्या पोटी झाल्या रे गड्या हो. ए अगोदर दोन मुलं आहेत, गंगूताई आहे, भैरू आहे, मामा 3 नंबरचं मुलं त्यांचं. खरं तर मला सांगा गड्या हो, गंगूताई आहे, भैरू आहे, मामांच्या नंतर भीमाई आहे आणि 3 नंबर मामांचा आहे गड्या हो. गंगूताई हुशार आहे, भैरूही हुशार आहे, पण हे तिसरं मुलग आई वडिलाच्या नजरेत थोडस साधं भोळ आहे. ए कोणत्याही बाप्पाला वाटेल रे एका लेकराचं चांगलं हो, दुसऱ्या लेकराचं वाईट हो. मायाप्पाचा जीव तुटायचा, आई माझ्या सुंदराई मातेचा जीव तुटायचा. कसं होईल माझ्या बाळप्पाचं, कसं होईल माझ्या बाळूचं? का कधी बाळू खेळायला नाही, कधी बाळूला खायची आवड नाही, कधी बाळूला खेळायची आवड नाही, कधी पटकन आलाय आणि आईला पकडलाय, आई मला हे दे, कधी माझा बाळू म्हणत नाही, कधी बाप्पाचा हट्ट केला नाही, पप्पा बाबा मला काहीतरी द्या, कधी हट्ट केला नाही. आई वडिलाला काळजी पडायची, कारण हा बाळू होताच तसा, एकटा एकटा राहायचा गड्या हो. ए लोक लोक नंतर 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 बाळूला खोळा म्हणू लागली, येडं म्हणू लागली गड्या हो. बघा बघा बघा. आणि जगानं खोळा म्हणत असताना स्वतःच्या बापानं सुद्धा बाळूला खोळं म्हणावं. ए मला एवढंच सांगायचंय, देव घरात आलेला आहे बापाला सुद्धा कळत नाही बरं. आणि जर तसं कळत असतं तर पोरग सुधरावं म्हणून चंदो मारवाड्याच्या घरी कुठं आत्ताच्या भाषेत सालाचा गडी ठेवलं नसतं. का ठेवलं रे? की पोराला बाहेरचं व्यवहार ज्ञान येईल. बाहेर घरामध्ये शिकला नाही तरी बाहेरचं व्यवहार ज्ञान यावं, बाळू सुधरावा.
म्हणून चंदू उप्पाच्या घरी चाकरीला ठेवलं गाई गुरं राखण्यासाठी गड्या हो. मामाचं होतच तसं गड्या हो. बाळू मामा काय करायचे लहानपणी 5-6 वर्षाचे असताना कुठंतरी एखाद्या झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसायचे. जे जगाला नको तेच करायचे, एकटेच बडबड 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 करायचे, एकटेच एकांतात योग योग समाधीत असायचे. कधी कधी काट्याच्या फेशावर पडायचं. ज्यानं ज्यानं ज्या ज्या गोष्टीनं वेळ पण सिद्ध होईल त्या सगळ्या गोष्टी मामा करायचे लहानपणी. आणि लोकांनी मामाला खुळं ठरवलं गड्याहो. ए बाळू सुधरावा म्हणून स्वतःच्या घरच्यांनी धुरी दिली, मिरचीची धुरी दिली मामाला. का कुणीतरी सांगावं असं केल्यावर मामात बदल होईल, बाळूत बदल होईल. काय नाही रे, काय नाही. मामा कळायला लय लय मोठं भाग्य लागतंय. ए असा देव वेडा बाळू मामा कळायला देव वेडाच असावा लागतो गड्या हो. मामा लहानपणीच झाडाच्या शेंड्यावर बसायचे. अरे तू मामाला मामा हेच सांगून जात होते, माझी जागा कळसावर आहे, माझी जागा कळसावर आहे. मी इथं नाही आलो, मी शेंड्यावर आलोय, शेंडा. आणि तुम्ही बघितलं असेल या 59 वर्षामध्ये मामा कळस आहे, ते 59 वर्षामध्ये बघितलं असेल. कारण मामा साता समुद्रा पार पोचले गड्या हो. किती दिवस झाले? फक्त 59 वर्ष. मामांना पाहणारी मंडळी आज आहे, तुम्ही आम्ही नंतरचे आहोत, पण पाहणारी मंडळी आज आहे. त्यांच्या समक्ष याच देही याच डोळा जगाला कळलं की मामा कळस आहेत गड्या हो. साता समुद्रा पार कळलं तेव्हा लोकांना त्या वर बसण्याचा अर्थ कळायला लागला. मामा शेंड्यावर का बसायचे? तर मामा आहे कलियुगातील कळस आहेत गड्या हो. ए मामा काट्यावरच का झोपायचे? खर तर सांगू का झोपायचे? कारण संसार नावाचा काटा मामाला तुडवायचा कसा चांगलं माहित होतं गड्या हो. मामाने संसार नावाचा काटा तुडवला हे तुम्ही आम्ही प्रत्यक्ष पाहिलंय बरं गड्या हो. आणि अशा प्रकारे मामा थोडे थोडे मोठे होत गेले, लग्नाच्या वयाचे झाले. मामाने त्यांच्या अवतार कार्याची पहिली झलक ज्याच्या घरी सालानं गडी म्हणून गेले. ए ए संताचे चरण स्पर्श बघा गड्या हो कसे असतात. आई वडिलांना नाहीत कळत रे गड्या हो. माझ्या भगवान श्रीकृष्ण तरी यशोदा देवकीला कुठं कळले? नाही तर काठी घेऊन गेली असती का यशोदा माता मारायला? नसती गेली ना. देव कळत नाहीत गड्या हो. तसं आई वडिलांनाही नाही कळले, पण चंदू काकाच्या त्या आजीला कळले गड्या हो. सालाच्या पोराला फुटकी ताटली द्यावी जेवायला, आणि ज्या ताटलीला मामाचा परिस्पर्श व्हावा तिथंच पहिला चमत्कार जगाला कळावा. 5, 6व्या 7व्या वर्षी एका मारवाडी कुटुंबाला मामाने बस्तीमध्ये देव दाखवला त्या ताटीमध्ये. आणि मग लोकांच्या लक्षात यायला लागलं हे काहीतरी वेगळंही गड्यावं. हळूहळू मामा मोठे होत गेले.
लग्नाच्या वयाच्या झाले. तुम्ही आम्ही आई बाप आहे रे. जर का एखादं पोराचं प्रपंचात लक्ष नसलं तर आम्ही आई बाप या भूमिकेत असताना एकच काम करतो, काय? लग्न केल्यावर तरी सुधरल. ए लावलं ना, लावलं, गंगूताईच्या मुलीशी लग्न लावून दिलं, त्या सत्यवाशी लग्न लावून दिलं. अरे मामा कुठं आले होते? मामा सांगायचे रे, मी त्याच्यासाठी नाही आलो. वडिलांना त्यांनी एकच सांगितलं होतं, माझं लगीन नका करू, आणि माझं लगीन करू नका, अख्खं जग हा वाडा पाहायला येईल. स्वतःच्या वडिलांना सांगायचं, पण वडील आहे ते बाप, त्यांच्यामध्ये बाप नावाचं तत्व आहे गड्या हो. कुठल्या बापाला वाटेल माझ्या मुलाचं अहित व्हावं गड्या हो, कारण बापांची बुद्धी ही प्रापंचिक आहे. आणि मामाचं लगीनही झालं, मामाचं लगीन झालं, 8 वर्ष संसार टिकला, 8 वर्ष. का? त्याचं निमित्त तुम्हाला माहित आहे, सत्यवा मातेचा गर्भपात व्हावा, तिकडेही आपल्याला जायचं नाही, आज आपल्याला इकडे जायचंय. सत्यवा मातेचा गर्भपात झाला आणि मामाचा संसार वेल फुलवण्याला वंशाचा दिवा खोडला गेला गड्या हो. 8व्या वर्षी सत्यवा माता गरोदर आहे. सत्यवा मातानं आपल्या पतिधर्माचं ऐकलं नाही, चुकीच्या पद्धतीनं स्वतःचे निर्णय घेतले आणि अहित झालं, गर्भपात झाला. खर तर मला सांगा गड्या हो, ए ज्यांच्या नुसत्या भंडाऱ्यानं, ज्यांच्या कृपेनं अनेकांचे संसार फुलले, अनेकांच्या आयुष्यातली दुःख निघून गेली, ए अनेकांच्या नको त्या अडचणी दूर झाल्या, आजार असू द्या, कर्ज बाजार असू द्या, पुत्र प्राप्ती असू द्या, सगळं काही असू द्या, ज्यांच्या कृपेनं सगळं झालं गड्या, त्या मामाच्या पत्नीचा गर्भपात व्हावा हे तुम्हा मला पटतं का? नाही पटणार गड्या हो. मनामध्ये शंका निर्माण होईल, अरे जो जगाचं कल्याण करतो त्याला स्वतःचं कल्याण करता येत नाही. ए ते स्वतःच्या कल्याणासाठी आलेच होते कुठं? आणि ते जर स्वतःच्या कल्याणासाठी आले असते, ए ते जर तेवढ्यासाठीच आले असते तर आज तुम्ही आम्ही त्यांना कदाचित इतिहासात पाहिलं असतं. पण मामानी स्वतःच संसार पायाखाली तुडवला, मामानी जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा वंश वेल खोडला गेला तरी याचाच अर्थ स्वतःच मुलग पायाखाली तुडवलं कुणासाठी? जगाचे मुलं वाचवण्यासाठी. संत म्हणायचं
वाढता पुण्य, वाढता पुण्य केला,
वाढता हा पुण्य धर्म केला,
वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला,
संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून.
संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला, केला, केला.
तो दिवस मामाच्या घरातील शेवटचा दिवस गड्या हो. आणि स्वतःचा पत्नीचा गर्भपात झाला त्याच दिवशी मामा अक्कुळचे राहिले नाहीत, मामा जगाचे झाल्या गड्या हो. मामाने पायामध्ये कोल्हापुरी चप्पल घातली, हातामध्ये घुंगराची काठी घेतली.